नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन अदा करण्याबाबत परिपत्रक दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन अद्याप प्रलंबित आहे. याबाबत वित्त विभागामार्फत ईमेलद्वारे वेतनाची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वित्त विभागाच्या शासन परिपत्रक दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने अहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदरचे कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित अहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके अधिकदान व लेखा कार्यालय कोषागारात उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाहीत, अशा प्रकारचे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहेत. परंतु प्रत्यक्षामध्ये सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेत असताना अनेक अडचणी येत असल्याचे निदर्शनास येत आहे. यामुळे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयक प्रदान करणे अद्यापपर्यंत दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत प्रदान झालेली नाही. यामुळे मान्य प्रधान सचिव वित्त विभाग तसेच मान्य संचालकांच्या आदेशानुसार माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके कोषागारात उपकोषागारात स्वीकारून पारित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्देशांमुळे राज्य कर्मचाऱ्यांचा माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके प्रदान होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.